ASTHA TIMES, समाजसेवेची आस्था असणारं एकमेव व्यासपीठ.
सत्यशोधक समाजाचे उद्गाते, स्त्री शिक्षणाचे जनक, शेतकऱ्यांचे कैवारी, थोर समाजसेवक क्रांतिसूर्य महात्मा फुले यांची एकशे सत्त्याण्णववी जयंती फलटण शहरात व तालुक्यामध्ये मोठ्या प्रमाणावर साजरी करण्यात आली. महात्मा ज्योतिबा फुले यांच्या जयंतीनिमित्त सकाळपासूनच विविध राजकीय पक्षांच्या नेते मंडळींसह शहरातील विविध सामाजिक संघटना, शिक्षण संस्था, विविध संघटना, संस्था यांच्या वतीने महात्मा ज्योतिबा फुले यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. यामध्ये प्रामुख्याने महाराष्ट्र विधान परिषदेचे माजी सभापती तथा आमदार श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर, सातारा जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष श्रीमंत संजीव राजे नाईक निंबाळकर, मानखटावचे आमदार जयकुमार गोरे, फलटण नगर परिषदेतील विरोधी पक्षनेते समशेरसिंह नाईक निंबाळकर, श्रीराम सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन डॉक्टर बाळासाहेब शेंडे, फलटण नगर परिषदेचे माजी नगरसेवक मिलिंद नेवसे, सातारा जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष माणिकराव सोलवणकर, फलटण पंचायत समितीचे माजी सभापती शंकरराव माडकर, आस्था टाइम्सचे कार्यकारी संपादक दादासाहेब चोरमले, फलटण नगर परिषदेचे माजी नगराध्यक्ष पांडुरंग गुंजवटे, सामाजिक कार्यकर्ते दशरथ फुले, विडणीचे माजी सरपंच शरद कोल्हे, फलटण पंचायत समितीचे माजी उपसभापती विवेक शिंदे, विडणीचे सरपंच सागर अभंग, कोळकीचे माजी सरपंच दत्तोपंत शिंदे, फलटण नगर परिषदेचे गटनेते अशोक जाधव, भारतीय जनता पक्षाचे तालुका अध्यक्ष बजरंग गावडे, शहराध्यक्ष अनुप शाह, भाजपाचे जिल्ह्याचे नेते जयकुमार शिंदे, फलटण शहर भारतीय जनता पक्षाचे माजी शहराध्यक्ष अमोल सस्ते, फलटण शहर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे शहराध्यक्ष प्रमोद अण्णा निंबाळकर, श्रीराम सहकारी साखर कारखान्याचे संचालक महादेव माने, भाऊसाहेब कापसे, ॲडव्होकेट ऋषिकेश काशीद, युवा नेते कुणाल खलाटे, फलटण नगर परिषदेचे माजी नगरसेवक अजयकुमार माळवे इत्यादीसह अनेक मान्यवरांनी महात्मा फुले यांच्या पुतळ्यास पुष्पहार घालून अभिवादन केले. महात्मा ज्योतिबा फुले जयंतीनिमित्त फलटण शहरातील व तालुक्यातील फुले प्रेमी युवकांनी आकर्षक अशा मिरवणुकीचे आयोजन केले होते. या मिरवणुकीमध्ये झांज पथक, आकर्षक लाईट शो, डीजे, ढोल ताशा पथक, त्याचबरोबर घोड्यावर स्वार झालेल्या पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकर, क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले, राणी लक्ष्मीबाई, माता जिजाऊ यांच्या वेशातील मुली घोड्यावर बसून स्वार झाल्या होत्या. महात्मा फुले चौकामधून सुरू झालेले मिरवणूक गजानन चौक, राणी उमाजी नाईक चौक, महावीर स्तंभ, छत्रपती शिवाजी महाराज चौक या मार्गे येऊन क्रांतिसिंह नाना पाटील चौक येथे ही मिरवणूक विसर्जित करण्यात आली. या मिरवणुकीचे खास आकर्षण म्हणजे प्रचंड मोठ्या संख्येने फलटण तालुक्यातील युवक वर्ग या मिरवणुकीत सहभागी झाला होता. त्याचबरोबर मिरवणुकीमध्ये महिलांची संख्याही लक्षणीय होती. या मिरवणुकीत कोणताही अनुचित प्रकार घडला नाही. ही मिरवणूक शांततेत पार पडण्यासाठी फलटण उपविभागाचे उपविभागीय पोलीस अधिकारी राहुल धस, फलटण शहर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक शहासाहेब, फलटण तालुका पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक गोडसे साहेब यांनी चोख बंदोबस्त ठेवला.
आमच्या नवीन नवीन बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या ASTHA TIMES न्यूज चॅनलला यूट्यूबवर.
सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.